The Daily Update News.
Tiwasa ग्रामपंचायत सरपंच पदावर अभिजीत राठोड. यवतमाळचे अप्पर जिल्हाधिकारी यांनी पारित केलेल्या आदेशान्वये तिवसा ग्रामपंचायतीचे सरपंच नरेश वामन राठोड यांना महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1959च्या कलम 7 मधील तरतुदीनुसार अपात्र ठरवण्यात आले आहे. दरम्यान त्यांच्या जागेवर विद्यमान उपसरपंच अभिजीत राठोड यांची नियुक्ती करण्यात आली असून त्यांनी पदभार स्वीकारला आहे. ग्रामपंचायत सदस्य सुभाष वसराम चव्हाण यांनी दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजी सादर केलेल्या विनंती अर्जाद्वारे रिक्त झालेल्या सरपंच पदावर विद्यमान उपसरपंच अभिजीत रणजित राठोड यांची नियुक्ती करण्याची मागणी केली होती. सदर विनंतीचा विचार करून ग्रामपंचायत अधिनियम 1958च्या कलम 38 नुसार तिवसा ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचा प्रभार उपसरपंच अभिजीत रणजित राठोड यांच्याकडे सोपवण्यात आलाय. सदर आदेशास गटविकास अधिकारी, पंचायत समिती यवतमाळ यांनी मंजुरी दिली आहे. तिवसा येथील सरपंच नरेश राठोड यांनी एकही ग्रामसभा न घेतल्यामुळे त्यांच्यावर अपात्रतेची कारवाई करण्यात आली आहे. याशिवाय ग्रामपंचायत मधील विकास कामात मोठ्या प्रमाणात गैरप्रकार केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. जिल्हा परिषदेने केलेल्या चौकशीमध्ये ते दोषी आढळून आले असून आयुक्ताकडे सदर प्रकरणाची सुनावणी सुरू आहे. तर सरपंच नरेश राठोड यांच्या दुर्लक्षित धोरणामुळे गावाचा विकास ठप्प झाला होता. आता नवीन सरपंच पदारूढ झाल्याने त्यांच्याकडून विकासाची अपेक्षा केली जात आहे. आम्ही गावातील सर्व नागरिक, वरिष्ठ नागरिक विकासाची आखणी करीत आहोत. रस्ते, नाली, स्ट्रीट लाईट यांसह नागरिकांना सर्व सुविधा उपलब्ध करून देण्याचा आम्ही प्रयत्न करणार असल्याची प्रतिक्रिया माजी सरपंच श्रावण पवार यांनी व्यक्त केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.